पीक विमा दाव्यांच्या रकमेचं वितरण होत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या सुमारे तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात तीन हजार दोनशे कोटी रुपये जमा केले जाणार.
मित्रांनो, पीक विमा नुकसान भरपाई संदर्भातील सर्वात मोठी आनंदाची बातमी आणि महत्त्वपूर्ण बातमी तुमच्यासाठी असणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, भरपूरशा शेतकऱ्यांचं शेती पिकाचं नुकसान झालं तर त्या शेतकऱ्यांसाठी एक दिलासा देणारी आणि महत्त्वाची माहिती आता समोर आली. बघा शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यातील मदतीचे वितरण करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. आता गेल्या दोन दिवसांपासून केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम वितरित करायला सुरुवात झालेली आहे. पहिल्या टप्प्यांमध्ये दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांची निधीला इथं मंजुरी देण्यात आलेली आहे आणि वितरण सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये झालेलं आहे. आता बघा, याच्या अंतर्गत केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या मदतीचं वितरण केलं जात आहे. मात्र मदत वितरण केली जात असताना शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई दिली जाते की शेतकऱ्यांना भीती दिली जाते, असे प्रश्न एक शेतकऱ्यांच्या माध्यमातून उपस्थित करायला आता सुरुवात झालेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, अर्थात की राज्य शासनाच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आलेली आहे. आता अर्थात राज्य शासनाच्या माध्यमातून नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाते की त्यांची चेष्टा केली जाते? बघा शेतकरी मित्रांनो, असा एक प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण झाला. आता बघा, या ठिकाणी उपस्थित झालेला हा प्रश्न असणार आहे. मित्रांनो, काही कारणास्तव आता बघा राज्य शासनाच्या माध्यमातून एन डी आर एफच्या निकषाच्या माध्यमातून आता आठ हजार पाचशे रुपये कोटी एवढं नुकसान भरपाई देशातील मंजूर करण्यात आलेली आहे. आता नुकसानग्रस्तांना दिली जाणारी हेक्टरीपर्यंत मदत आता दोन हेक्टरीपर्यंत दिली जाणार आहे. हे सर्व होत असताना कमीत कमी हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये खात्यात येणं अपेक्षित असतात. आता या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंचवीस हजार, तीन हजार, पस्तीस हजार, सहा हजार, पाच हजार अशी मदत या ठिकाणी वितरित केली जाते. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर नुकसान भरपाई वितरित केली जात असताना तलाट्याच्या माध्यमातून पंचनामे केले जात असताना नुकसानीची टक्केवारी, नुकसानग्रस्त क्षेत्र कमी जास्त दाखवणं या सर्व प्रकारामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात तोटा, मोठ्या प्रमाणात इथं घाटा होत असते आणि फटका बसत असते. बघा शेतकरी मित्रांनो, नुकसान झालेलं क्षेत्र साठ लाख हेक्टर दाखवलं जाते, म्हणजेच की साठ लाख हेक्टर पेक्षा जास्त क्षेत्र इथं बाधित झालेलं आहे. म्हणजे जिथं कमीत कमी आठ हजार पाचशे रुपयापेक्षा तुम्हाला नुकसान भरपाई एवढी तरी दिली जावी, त्यासाठी इथं एकावन्न कोटी रुपयापेक्षा जास्त निधीची गरज बसणार आहे.
एक
बघा, यामध्ये परत इथं केंद्र शासनाची मदत केली जात आहे, राज्य शासनाची मदत केली जात आहे. बघा, या आता याच्यामध्ये दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये वितरण करायला मंजुरी दिलेली आहे. आता याच्यामध्ये जवळपास एकतीस लाखपेक्षा जास्त शेतकरी जर यापेक्षा ॲव्हरेज करायला जर बसले तर सहा हजार सात हजार रुपये मदत या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती येऊ शकते.
आता
आणि अशा प्रकारची एकंदरीत जाहीर केलेली जी काही मदत असणार आहे ते तोकडी आणि त्यांच्यावर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जर अशी अल्प मदत येत असेल तर शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा दिलासा या ठिकाणी दे मिळत नाही. आणि मित्रांनो, आपण जर पाहिलं तर इथे झालेल्या भाषणांमध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या माध्यमातून शासनाने इथं कशा प्रकारे दिलेली जे काही मदत असणार आहे तर ज्याच्यामध्ये इथं दुष्काळाची असणाऱ्या जे काही सवलती असणार आहे शास राज्य शासनाच्या माध्यमातून लागू करण्यात आलेल्या लाखो रुपयांची मदत असणार आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना देण्यात आलेली आहे.
देश
अशा प्रकारची मदत देण्यात आली.
लवकरच
राज्य सरकार प्रस्ताव पाठवेल, केंद्र सरकार मदत देईल अशा प्रकारे सांगण्यात आलेलं आहे. परंतु हे सर्व होत असताना जी काही दिली जाणारी मदत आहे ती इतकी अल्प अत्यंत आणि जे काही मदतीच्या बाहेर असणार आहे बघा शेतकऱ्यांना शासनाची कुठली तरी मदत या ठिकाणी इथं राहणार नाही. बघा शासनाकडून इथं शेतकऱ्यांना दिली जाणार हे मदतीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कुठलाही इथं दिलासा मिळणार नाही. त्यामुळे शासनाच्या माध्यमातून आणि राज्य शासनाच्या माध्यमातून आकलन केले जाणं इथं गरजेचे आहे.
पूर्णपणे
आणि झालेल्या नुकसानग्रस्त बाधित झालेले जे काही शेतकरी असणार आहे त्यांना कमीत कमी कमसे कम इथं आठ हजारपेक्षा जास्तची इथं नुकसान भरपाई द्यावी हेक्टरीप्रमाणे किंवा दहा हजार रुपयेपर्यंत जर का त्यांना पैसे मिळणार. आता बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावरती आलेले पैसे नुकसान भरपाईचे पैसे आपण बघूया. बघा दोन हजार दोनशे, तीन हजार दोनशे, दोन हजार तीनशे, तीन हजार, चार हजार इतकी जर रक्कम आता खरीप हंगामा जे तुम्ही शेतकऱ्यांना मदत दिली आहे ते शेतकऱ्यांना मदत दिल्यापेक्षा शेतकऱ्यांना बियाणे खरेदी करण्यासाठी त्यापेक्षा जास्त त्यांना खर्च करावा लागत असतो.
आणि
तर शेतकऱ्यांना कमीत कमी हेक्टरीप्रमाणे तुम्ही आठ हजार, नऊ हजार, दहा हजार रुपयेपर्यंत दिले पाहिजे अशी शेतकऱ्यांना अपेक्षा आहे.
बाकी.
की अशी पीक विमा संदर्भातील नुकसान भरपाईग्रस्त झालेल्या जिल्ह्यांसाठी असणार आहे. तर अशा पद्धतीची माहिती आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायचा आहे, तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्कीच शेअर करायचा आहे आणि असंच कामाची व्हिडिओ जर का डेली पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.